नरकासुरा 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 भरी भरी कापडा भोकांबुरा.
कोकणातल्या दिवाळीचं खास वैशिष्ट्य म्हणजे नरकासूर. गल्ली किंवा मंडळातले सर्वजण हे नरकासूर बनवण्याच्या कामात मग्न असतात आणि या सर्वांच्या अथक प्रयत्नातून, कलाकौशल्यातून तयार होतो तो भव्य आणि दिव्य नरकासूर. या नरकासुरांच्या स्पर्धा घेण्यात येतात आणि ज्याचा नरकासूर अत्यंत लक्षवेधी त्याला बक्षीसही दिलं जातं. कोकणात सध्या सावंतवाडीत अशी सर्वात मोठी स्पर्धा होते, तर कुडाळ इथंही या स्पर्धा घेण्यात येतात. दिवाळीचा सण म्हणजे फटाक्यांची आतषबाजी, फराळाची चव आणि नरकासूर दहनाचा पारंपरिक विधी. सिंधुदुर्गात या परंपरेला आजही तेवढंच महत्त्व आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच नरकासूर स्पर्धेच्या तयारीत रंगले आहेत.
सिंधुदुर्गात सर्वात जास्त सावंतवाडीमध्ये मोठी स्पर्धा भरवली जाते आणि आजच्या स्पर्धेत आम्ही प्रथम येऊ अशीच आमची आशा असेल. Thank you. आम्ही 25 ते 20 जण असतो आणि ऑलमोस्ट एक महिना तरी काम करतो. दिवस रात्र आम्ही बनवत असतो इथे आणि काही जण आहेत जी जास्त तर मोठी आहेत, ती रात्रभर तर असतातच आणि सकाळची पण असतात. मी आत्ता इयत्ता सातवीत आहे आणि मी ते मोठ्यांना चिकी विकी लावायचं आणि त्यांना मदत, छोटीफार मदत करण्यात हा माझा सहभाग आहे.